ईश्वर झालिया पाट मोरा, नुसती विघ्नेच येती घरा.
वा.
महारले होती, महारत्ने होती गारा, कोणी पुसे ना तया ते.
कोणी पुसेना तया ते. देव झाला पाठी मोरा, नसती विघ्ने येती घरा, रत्ने होती गारा.
गारा.
होय, देव जर पाठीमोरा झाला ना महाराज, नसलेले विघ्न घरी येतात आणि रत्न घरात आहेत महाराज, रत्न त्याच्या गारा होतात, गारा सोन्याचे कोळशे होतात महाराज. ईश्वर जर अवकृपा झाल्यानंतर नसलेले विघ्न काही बी येतात आणि आमच्यावर ईश्वर कोपला म्हणून अशी अवस्था आमची झाली, असं भीम त्या ठिकाणी म्हणत आहे.
आपुले द्रव्य लोकावरी बुडोनी जायन लाभे करी.
वा.
ज्याचे घ्यावे तो द्वारी बैसे आन घालोनी.
हो, असं झाल्यावर ईश्वर कोप झाला म्हणायचं. असं झालं ना, आता बबीनं सांगितलं ना, आपलं आपण धन लोकाला दिलेले महाराज, भरपूर पैसे लोकाला दिलेले, पण ते लोक आपले पैसे बुडवतात. पण आपल्याकडं ज्याचे पैसे आहेत का ते येऊन आपल्या दारात बसतो, आपली चूलसुद्धा पेटवून देत नाहीत, अगोदर आमचे पैसे द्या म्हणतो बरं का. आपल्याकडं ज्याचे पैसे आहेत का तो आपल्याला घराच्या बाहेर निघूसुद्धा देत नाही, चूल पेटू देत नाही, अगोदर माझे पैसे द्या, पेरणी आली आता, मला पेरणी करायची आहे, पैसे दिल्याशिवाय मी उठतच नाही. आणि आपले ज्याच्याकडे पैसे आहेत का मागाय गेल्यानंतर ते म्हणतो कवा आम्हाला दिले, पुरावा दाखवा. देव कोप झाल्यानंतर असे विघ्न घरी येतात आणि प्रत्येकाचे अनुभव आहेत महाराज. बोला.
वैरिया करी सापडे वर्म, अवदसेने बुडे धर्म, विशेष वाडे क्रोध काम, तरी देहलो बदानिजे.
वा. शाबास. तरी देव सोब जाणीजे. देह देव सोब झाला ना, देवाचा कोप झाला ना, काम क्रोध जास्त वाढतात महाराज. क्रोधित माणूस होतो, क्रोधित होतो, अशी अवस्था निर्माण होते. गोबीची सरली बोलत बोलत वाचा डबल.
वैरिया कारणे सापडे वर्म, अवदशेने बुडे धर्म, विशेष वाडे क्रोध काम, तरी देव शोभ जाणीजे.
एकाएकी वैऱ्याच्या तावडीमध्ये सापडतो महाराज. वैरी असतात ना, वैरी प्रत्येकाला वैरी असतातच, ह्याला वैरी नाही म्हणून नाही, फक्त एक धर्मराजाला वैरी नव्हता महाराज, फक्त एका धर्मराजाला वैरी नव्हता.
पण सगळ्याला वैरी असतात. एकाएकी वैऱ्याच्या तावडीमध्ये सापडतो आणि वैरी मारतात, याला देव सोब जाणावा, देव आपल्यावर कोपला असं समजावा, अशा प्रकारे म्हणता येतं.
आपुले जे का शत्रू पूर्ण त्यासी आपण गांजिले दारुण, आडल्या धरणे त्याचे चरण तरी देव शोभ जाणीजे.
आता आपला शत्रू आहे, आपला शत्रू आहे, त्या शत्रूला आपण सदा सर्वदा जिंकलेलं आहे महाराज, आपल्या अधीन आहे. पण एखाद्या वेळेस आपलंच आडल्या जातं कुठंतरी काम आणि त्याचे पाय आपल्याला धरावं लागतात महाराज. आपल्या शत्रूचे आपल्याला पाय धरावं लागतात. त्यावेळेस देवाचा कोप झाला असं समजायचं.
लाभा कारणे निघे उदिमास तो हातीच होय दिवस हानीच होय दिवसा दिवस, पूज्यस्थानी अपमान विशेष तरी देव शोभ जाणीजे.
सुकार्य करण्यासाठी महाराज चाललेला आहे, सुकार्य लाभासाठी चाललेला आहे महाराज, फायद्यासाठी, व्यवहारासाठी चाललेला आहे, धंद्यासाठी. पण त्या धंद्यामध्ये धंदा करीत असताना मुदलात घाटा होतो, कधी नफा भेटत नाही, सदा सर्वता रोज घाटा होतो. आणि त्यावेळेस देव शोभला असं म्हणायचं. होय, लाखो रुपये होते महाराज, लाखो रुपयाचा व्यवहार केला पण एकही रुपया भेटला नाही, त्यावेळेस देवाचा कोप झाला असं समजायचं.